बरेच लोक सांगतात की स्थळं मिळत नाही किंवा वधू मिळत नाही, असं काही नाही. तर खरं पाहिलं तर मुलींचं प्रमाण जास्त आहे. तुम्हाला खरं वाटत नाही ना? तुम्हाला एक उदाहरणासह स्पष्टीकरण देतो. तुम्ही सर्रास तुमच्या वाडीचं निरीक्षण करा, गावाचं निरीक्षण करा, तुमच्या लक्षात येईल. किंवा स्कूलमध्ये निरीक्षण करा नीट, तुमच्या लक्षात येईल की मुलींचं प्रमाण प्रचंड आहे. ज्या कामावरती जातात महिला, बसमध्ये निरीक्षण करा, जास्तीत जास्त तुम्हाला महिला दिसतील. म्हणजे याचा अर्थ काय की महिलांचं प्रमाण जास्त आहे, पण लग्नाच्या बाबतीत मात्र मुली भेटत नाहीत. तर हे कसं काय? आणि हे तुम्हाला कळत नसेल तर तुम्हाला काही गोष्टी मी सांगतो आहे, तुमच्या लक्षात येतील. लक्ष देऊन नीट ऐका. बऱ्याच मुलींना तुम्ही असं बघितलं असेल, प्रत्येक मुलीच्या हातात मोबाईल दिसतो आहे आणि मोबाईलमध्ये ती चॅटिंग करताना दिसते, कानाला हेडफोन लावून बोलताना दिसते हळूहळू आवाजात. मग मुलं मात्र वेगळ्या पद्धतीत दिसतात, मुलांचे मोबाईल खिशात दिसतात आणि मुलं जर मोबाईल त्यांनी काढला तर ते महत्त्वाचं बोलत असतात. म्हणजे याचा अर्थ काय, जर मुली कमी आहेत किंवा म्हणजे लग्नामध्ये येत नाही, तर ह्या मुली चॅटिंग करतात, ह्यांना स्थळं कुठली मिळतात? मुलं कमी आहेत, मग ह्या एवढ्या मुली आहेत त्यांना ऑपरेट कोण करतं आहे? तर तुम्हाला गंमत सांगतो, मी प्रत्यक्षात बघितलेली घटना आहे, पण मी कोणाचं नाव घेत नाही आहे. तर एक मुलगा मला असं 3 मोबाईल समोर ठेवले होते त्याने, असे उभे ठेवले होते आणि तिन्ही मोबाईलमध्ये तो काय तो टकटक असं मेसेज टाईप करत होता. मला वाटलं कुठलं तरी काम करतो आहे, मला माहीत नव्हतं तो नक्की काय काम करतो आहे. तर त्या तिन्ही मोबाईलमध्ये त्याच्या 3 मैत्रिणी होत्या वेगवेगळ्या, मग तो तिघींना ऑपरेट करत होता. तुमच्या लक्षात येते का? आणि हे असंच चालतं. जे खरंच गरजू आहेत मुलं, ते प्रामाणिकपणे मॅट्रोमनीमध्ये येतात आणि त्यांना मात्र स्थळं भेटत नाहीत. आणि जे टपोरी लोकं आहेत, जे ज्यांना त्या म्हणजे व्यसन आहे ज्यांना, किंवा म्हणजे चुकीचे वर्तणूक आहे त्यांची, त्या लोकांना मात्र सर्रास वधू मिळून जाते. हे प्रमाण चुकीचं आहे. मुलींनी लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला काय चांगलं आणि काय वाईट आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे जर लक्षात घ्याल तुम्ही तर तुम्ही तुमच्या आयुष्याचं सोनं करू शकता. तर तुम्ही जर तुम्हाला केव्हा वेळ भेटला तर ही साईट, माझी जी वेबसाईट आहे vadhuvarta.com, त्या वेबसाईटवरती जा. तुम्हाला ऑप्शन ठेवलेले आहेत. जर तुमचं काय ब्रेकअप वगैरे झालं किंवा काय झालं तर तुम्ही तिथे नोंद करू शकता की असं असं पूर्वी प्रेम प्रकरण होतं. ऑप्शन आहेत तिथे, भरपूर ऑप्शन आहेत वेगवेगळे. त्याच्यामुळे तुम्ही तसं नोंद करून तुम्ही तुमचा जोडीदार चांगला मिळवू शकता. बऱ्याच वेळी काय होतं, मुली प्रेमात पडल्या की नंतर पुन्हा डेअरिंग करत नाहीत, त्या लाजस्तव गप्प राहतात. पण तसं करू नका.
प्रेम करणं गुन्हा नाही. प्रेम करणं गुन्हा आहे का? नाही ना. तुम्ही जे काय पूर्वी जे काय तुमचं वागणं बोलणं जे काय असेल ते पुढे चालू ठेवू नका. तुम्हाला आता संसारात पडायचं आहे, तुम्हाला तुमचं लाईफ घडवायचं आहे, याचा विचार करा. तुमच्याजवळ चॉईस आहे. बऱ्यापैकी चांगले चांगले लोक माझ्याजवळ आहेत. म्हणजे माझ्याजवळ कशाला, बऱ्याच मॅट्रोमनीमध्ये अशी स्थळं असतात की चांगले चांगले सुशिक्षित लोक, त्यांना नॉर्मल मुली चालतात, नॉर्मल वधू चालतात. चांगले चांगले ऑफिसर आहेत ज्यांना सर्वसामान्य वधू पाहिजेत, कारण त्या आज्ञाधारक पाहिजेत असं पण आहे. तर काही लोकांना दिसायला सुंदर हवं असतं, म्हणजे एखादी गरीब असेल तरी चालेल. कारण माझ्याजवळ घडलेली घटना एक आहे, त्या मुलाने तिला आधी श्रीमंत बनवलं आणि लगेच लग्न केलं, लगेच केलं लग्न. पण विषय कसा आहे की अशी लॉटरी लागू शकते, पण मुली ट्राय करत नाहीत, मुलींना तेवढी डेअरिंग नसते. तर तुम्ही सगळ्यांनी सावध राहा. तुम्ही तुमचं भविष्य कसं घडवायचं हे तुम्ही जाणा. नको नको त्या मार्गाला लागू नका. आपला जोडीदार कसा हवा किंवा काय स्वप्न आपण बघतो हे दुसऱ्यांना दाखवून द्या, कारण तिथे प्रत्येकाने हजेरी लावणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच मुली त्यांना वाटतं की आपलं म्हणजे चिडवलं जाईल आपल्याला की बाबा आपला बॉयफ्रेंड नाही आहे किंवा काय. आणि ह्या छोट्याशा चुकीमुळे म्हणजे वेड्या चुकीमुळे ह्या स्वतःचं आयुष्य मात्र बरबाद करून बसतात. तर ते करू नका, नको तिकडे भरकटू नका. वेबसाईट बघा, वेबसाईट खूप छान आहे. खूप चांगले चांगले लोकं, मुलं असे आहेत जे ज्यांना खरंच गरजू आहेत आणि त्या मुलांचं म्हणजे आयुष्य खूप छान चाललं आहे आणि छान वर्तणूक आहे त्यांची आणि चांगलं वेल सेटल लोकं आहेत हे लोकं. मग अशा लोकांना मुली मिळत नाहीत, वधू मिळत नाहीत. तर ह्या लोकांसाठी आपण जर शेअर करणार असाल ही साईट तर शेअर करू शकता. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. बरेच असे लोकं आहेत गरजू, ते त्यांना आपलं मित्र माना. आपलं लग्न जमलं नाही मग दुसऱ्याचं जमवायला द्यायचं नाही असं करू नका. त्याच्या नशिबात असेल त्याचं जमू देत, असं काय नाही, तुमचं ॲटोमॅटिक जमणार. पण चांगली वृत्ती ठेवा, शेअर करा. शेअर करणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत, 1 रुपया लागतो का? नाही ना. सबस्क्राईब करा, कारण बिनधास्त सबस्क्राईब करा, जोर लावून सबस्क्राईब करा. कारण काय? कारण जर तुम्ही सबस्क्राईब केलात तर मलासुद्धा स्फूर्ती येते. आज बघा माझे सबस्क्रायबर वाढत आहेत, फार कमी आहेत असं काही नाही, पण वाढत आहेत आणि मला बरं वाटतं आणि म्हणून मी पटपट तुमच्यासाठी जास्तीत जास्त फ्री सेवा देतो आहे. मी तुम्हाला 1 लाख मेसेज फ्री देतो आहे साईडवरती. कुठल्याही मॅट्रोमनी देणार नाही, कुठली मॅट्रोमनी देईल का? नाही देणार. मग एवढं सगळं करतो आहे, हे तुमच्यासाठी करतो आहे. त्याशिवाय मी फ्री कॅम्प वगैरे घेतो, कॅम्प म्हणजे मेळावे, फ्री मेळावे घेतो, फ्री सेमिनार घेतो. मग हे सगळं तुमच्यासाठी करतो आहे, तुम्ही त्यातला दाद द्या आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवा हे. नमस्कार.